नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
अ, पत्रकार परिषद आम्ही यापूर्वी दोन दिवसापूर्वी आम्ही मीटिंग घेतलेली आहे. अ, काही आमचे माजी नगरसेवक आहे इलियास किरमानी, पप्पू भाई गाझी सादुद्दीन, किशोर तुलसी बागवाला आणि मी, आम्ही मिळून हे जे मीटिंग ठेवली. याच्यामध्ये अ, जुने काही अ, ज्येष्ठ नागरिक आणि जे बाधित लोक आहेत अ, हे पण आले होते. काही रेल्वे स्टेशनचे, काही हर्सुलचे, आपले युनुस भाई हर्सुलचे, युनुस पटेल, हे या सर्वांची मीटिंग घेतली. त्याच्यानंतर आमचं असं ठरलं की आज शनिवारी जे आहे एक पत्रकार परिषद घेऊन आ, पत्रकार बंधूंना असं निवेदन करायचं आहे की पत- पूर्ण इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रेस मीडियामध्ये जे बातम्या येऊ राहिलेत की अतिक्रमण हटवण्याचं काम चालू आहे. आमचं असं म्हणणं आहे, हेच दु दुःखद आहे आमच्यासाठी. हे अतिक्रमण हटवण्याचं काम करण्यात येत नसून हे रस्ता रुंदीकरण करण्याचा, तसेच इलिगल कन्स्ट्रक्शन जे अनधिकृत बांधकाम असते ते तोडण्याचं काम सपाटा यांनी लावलेला आहे. अधिक अ, अतिक्रमणाच्या नावाखाली हे सर्व चालू आहे, आमचं असं म्हणणं आहे. कारण भूमी अधिग्रहण लँड एक्विजिशन जे कायदा आहे त्याप्रमाणेच जे तुम्हाला रस्ता रुंदीकरणाचं काम करता येत ये- येतो, परंतु त्याची अंमलबजावणी महानगरपालिका प्रशासन करू नाही राहिला. नंबर एक. नंबर दोन, जर स्वतःची प्रॉपर्टी आहे त्याच्यावर मी विना परवानगी जर बांधकाम केला तर त्याला माझ्याकडे परवानगी नाही म्हणून तोडता येत नाही. जोपर्यंत आठ फूट पर्यंत मी आठ फूट पेक्षा कमी बांधकाम माझा झाला असेल ते तोडता येतं, पण आठ आठ फुटाच्या वर जर बांधकाम झाला तर ते तोडण्याचा अधिकार महानगरपालिकेला नसतो. त्यांनी ते येऊन मोजणी करावी आणि त्याला दंडात्मक कारवाई करावी लागते, त्याला पेनाल्टी लावावी आणि त्याच्याकडून वसूल करावी. आणि तो जेव्हा भरणार, पेनाल्टी नाही भरली तेव्हा तुम्ही तोडावं, असा कायदा आहे. पण हे सरसकट एकाच अ, काठीने सर्वांना हकलण्याचं काम जे आता महानगरपालिकाने केलेलं आहे. लँड एक्विजिशन कारवाई त्याच्यामध्ये, इलिगल कन्स्ट्रक्शनची कारवाई त्याच्यामध्येच, अतिक्रमणाची कारवाई त्याच्यामध्येच. अतिक्रमण हटवण्यास आमचा काहीही विरोध नाही, पण त्यांनी स्पष्ट सांगितलं पाहिजे, तीन दिवस पहिले व- स्थानिक वर्तमानपत्रामध्ये दिलं पाहिजे जाहीर प्रकटन, आणि ते, ते कु- कुठलं जे आता अतिक्रमण काढणार आहे त्यानुसार त्यांनी काढलं पाहिजे, असं स्पष्ट त्याचा पण कायदा आहे. नाहीतर लेखी त्यांना तीन दिवस पहिले नोटीस दिली पाहिजे, तीन दिवसाची. हे सगळे कायदे ते बाजूला ठेवून फक्त जे तो वर्ष आपल्या आखांना खुश करण्यासाठी हे सगळं सपाटा लावलेला आहे. जर पूर्ण औरंगाबादमध्ये पंचवीस टक्के आणि तीस टक्के इलिगल कन्स्ट्रक्शन झाला असेल तर महानगरपालिका एकोणीसशे ब्याऐंशी पासून काय करू राहिली?
एकोणीसशे ब्याऐंशी पासून महानगरपालिका आहे. महानगरपालिकेमध्ये अतिक्रमण हटाव पथक आहे. अतिक्रमण मग हे झालं कसं? आमचा हेच प्रश्न आहे. जितकं जबाबदार अतिक्रमण करणारे आहेत, इलिगल कन्स्ट्रक्शन करणारे आहेत, तितकी तितकी जबाबदार महानगरपालिका प्रशासन आहेत, आमचं असं म्हणणं आहे. तर हे कायद्याची पुढच्या वेळेस कायद्याची अंमलबजावणी करा आणि नंतरच आमचे जे घर तोडा.
सर, आप जो लड़ाई लड़ रहे हैं अच्छी बात है, लेकिन इसमें देखा गया है कि बहुत बार मनपा के कमिश्नर के तरफ से, उनके अतिक्रमण के दस्ते के तरफ से गोर गरीबों के घर हो, दुकान हो।
शहरामध्ये जे अतिक्रमणाच्या नावाखाली शहरामध्ये जे गेल्या गेल्या दीड दोन महिन्यापासून जी मोहीम सुरू आहे, अतिक्रमणाच्या नावाखाली जे अधिकृत घरे दुकाने आहेत ते पाडण्याचा महापालिकेच्या प्रशासकाने सपाटा लावलेला आहे आणि त्याला कुठलाही कायद्याचा आधार नाही. समजा काय जर एखाद्याला अतिक्रमण ते रस्ता रुंदीकरण करायचं असेल तर कायदा असा सांगतो की त्याच्या किती अतिक्रमण होत आहे, किती बाधित होत आहे, त्याला नोटीस देणं, त्याचा पंचनामा करणं आणि त्यानंतर पाडणं. परंतु या कमिशनरनं तसं न करता अगोदर पाडलं आणि नंतर त्याचा पंचनामा केला, नोटिसा दिला, हे पूर्णपणे चुकीचं आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून आम्ही ही परि जे काही लोक आहेत, बाधित लोक आहेत, त्रस्त लोक आहेत, ते आमच्याकडे आले आणि त्यांना आम्ही एकत्र करून सोमवारी महापालिकेच्या आयुक्तांना भेटणार आहोत आणि त्यांना काही विविध मागण्यांचं आम्ही निवेदन देणार आहोत. प्रामुख्यानं ही जे काही चालू आहे, कायद्यानं तुम्ही त्याची जो कायदा आहे अतिक्रमण अधिक अधिग्रहण जमिनीचा जो कायदा आहे त्या कायद्याचा अंमलबजावणी करा आणि त्याचबरोबर अशी विविध मागण्या घेऊन त्यामध्ये प्रामुख्याने एक मागणी आहे की विश्रांतीनगर, जय भवानीनगरमध्ये जे दीड वर्षापूर्वी जे घरं पाडले आणि त्यांना महानगरपालिकेच्या जनरल बॉडीनं प्रस्ताव पास केलेला आहे की त्यांना जोपर्यंत पर्यायी घरं देत नाही तोपर्यंत त्यांची जागा पाडू नये. परंतु प्रशासनानं अचानकपणे ते सकाळी आले आणि पाडलं. तर हे आता त्यांचा दहा वर्षापासून ते लोक आम्ही लढत होतो आणि त्या लोकांना आता ते म्हणतात की आम्ही देऊ, परंतु अद्यापर्यंत त्या लोकांना कुठल्याही पर्यायी जागा दिला नाही ना आम्हाला लेखी दिलेला आहे. म्हणून आम्ही या सगळ्या मागण्या घेऊन परवा महापालिकेचे आयुक्त जी श्रीकांत साहेब त्यांना भेटणार आहोत, पोलीस आयुक्त यांनाही भेटणार आहोत आणि या मराठवाड्याचे विभागीय आयुक्त पापळकर सर त्यांनाही भेटणार आहोत आणि त्यांना या शहरामध्ये हे जे काही चालू आहे अवैधपणे दमदाटी ही जी काही चालू आहे ही थांबवावी, ही कारवाई थांबवावी अशा मागण्याचं आम्ही निवेदन त्यांना देणार आहोत. धन्यवाद. मी कॉम्रेड मधुकर किल्लारे.